एकवीस सप्टेंबर दोन हजार पाच, कॅलिफोर्नियाच्या बरबँक एअरपोर्टवर अमेरिकन एअरलाइन्सचं jet blue two ninety two हे विमान उड्डाण भरण्यासाठी तयार होतं. जवळपास एकशे चाळीस प्रवासी विमान उडण्याची वाट बघत होते. अनाउन्समेंट झाली की सगळे यात्री आता विमानामध्ये जाऊन बसू शकतात. विमानातील क्रू मेंबर्स प्रवाशांना बसण्यासाठी मदत करत होते. प्रवाशांचं सामान हे विमानच्या लगेज कंपार्टमेंटमध्ये ठेवण्यात आलं होतं. विमानाचे दोन्ही पायलट देखील आपल्या खुर्चीवर बसलेले होते. आता फक्त कंट्रोल रूम मधून ग्रीन सिग्नल मिळायची वाट पायलट्स बघत होते. ही वेळ होती दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांची. कंट्रोल रूमने flight jet blue two ninety two ला उड्डाण करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला. कॅप्टनने जसा हा ग्रीन सिग्नल बघितला तसं विमान हे रनवेवरून पळवायला सुरुवात केली. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. विमानाने आता हे एअरपोर्ट मागे देखील सोडलं होतं आणि विमानाने आता हवेत झेप घेतली होती. पण इथूनच एक प्रॉब्लेम सुरू झाला. जवळपास पंधरा मिनिटांनंतर देखील विमानातील लोकांना असं वाटायला लागलं की विमान हे जमिनीपासून खूपच कमी अंतरावर उडत आहे, म्हणजे खूपच लो अल्टिट्यूडवर आहे. लोकांच्या काहीच लक्षात येत नव्हतं. तोवर कॅप्टनने एक अनाउन्समेंट केली की सर्व यात्रींना असे कळवण्यात येते, विमान एक टेक्निकल प्रॉब्लेम फेस करत आहे. आता हे ऐकताच लोकांच्या घशाला कोरड पडायला लागली. भीतीने विमानातील सर्व प्रवाशांना आपल्या छायेखाली घेतलं होतं. आता सगळ्यांचे हात प्रार्थनेसाठी जोडले गेले. विमानाच्या कॅप्टनला देखील हे लक्षात येत नव्हतं की नेमकं हे कशामुळे घडत आहे. परंतु कॅप्टनला कंटिन्यू विमानाच्या फ्रंट व्हील गिअरमधून असे सिग्नल्स येत होते की विमानातील पुढची चाके ही बंद झालेली नाहीत आणि त्यामध्ये काहीतरी टेक्निकल बिघाड झालेला आहे आणि म्हणूनच विमानाचा पायलट विमानाला जास्त उंचीवर घेऊन जात नव्हता. कारण जर वरती जाऊन विमानाची दोन्ही चाके बंद झाली नसती तर तिकडून विमान लँड करताना ते क्रॅश झालं असतं. कॅप्टनला अजूनही लक्षात येत नव्हतं की नक्की विमानाच्या चाकांना काय झालेलं आहे, कारण बसलेल्या ठिकाणांवरून ते विमानाची चाकं पाहू शकत नव्हते. हे विमान अजूनही कॅलिफोर्निया शहराच्या वरतीच गिरट्या घेत होतं, ते सुद्धा खूपच कमी उंचीवर. या प्रॉब्लेम मधून मार्ग काढण्यासाठी हे विमान त्यांनी एका लोकल एअरपोर्टवर आणलं. येथील कंट्रोल रूमला पायलटने मदत मागितली की त्यांनी विमानाला बघून सांगावं की नक्की त्याच्या पुढील चाकांमध्ये काय बिघाड झालेला आहे. जेव्हा कंट्रोल रूमने कॅमेऱ्याने झूम करून त्या चाकांकडे पाहिलं त्यावेळेस त्यांना समजलंच नाही की असं कसं होऊ शकतं, कारण विमानाची दोन्ही चाके नाईन्टी डिग्री वळून तिरकी झाली होती, ज्यामुळे ती बंद होत नव्हती. आणि ही गोष्ट जेव्हा कॅप्टनला समजली तेव्हा त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला, कारण जर यावेळेस प्लेन लँड केलं तर क्रॅश व्हायची शक्यता अजून वाढते. कारण जर विमान लँड झालं असतं आणि विमानाची चाकं रोटेट होऊ शकली नसती, कारण ते ऑलरेडी नाईन्टी डिग्री वळालेली होती. या परिस्थितीत व्हीलमध्ये हाय फ्रिक्शनमुळे आग लागू शकते आणि ही आग पसरून विमानाच्या पंख्यांपर्यंत जाऊ शकत होती, ज्यामध्ये बऱ्याच प्रमाणात इंधन असतं आणि विमान ब्लास्ट झालं असतं.
आता कंट्रोल रूम बरोबरच तेथील एका लोकल न्यूज चॅनलने देखील हे विमान त्यांच्या टीव्हीवर दाखवायला सुरुवात केली. त्याचबरोबर ते व्हील झूम करून दाखवायला सुरुवात केली आणि सांगायला लागले की हे विमान क्रॅश करू शकतं. आता या बातमीमुळे अडचण अशी झाली की विमानाच्या आतील लोकांनी देखील तीच न्यूज त्यांच्याच टीव्ही स्क्रीनवर बघितली आणि यामुळेच विमानातील सगळ्या एकशे चाळीस प्रवाशांनी एकच गदारोळ माजवायला सुरुवात केली. हे विमान क्रॅश होणार आहे असं समजल्यानंतर विमानातील लोकांना असं वाटायला लागलं की त्यांचा जीव आता वाचणं अवघड आहे. परिस्थिती अशी होती की विमानातील एका व्यक्तीने स्वतःच्या फॅमिलीसाठी एक शेवटचा व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. या व्हिडिओमध्ये त्याने विमानातील आतील दृश्य देखील दाखवली. आता जेव्हा मृत्यूचं सावट या लोकांवर पसरलं होतं त्यावेळेस सगळ्यांचं डोकं चालायचं बंद झालं. देवाला प्रार्थना करण्याशिवाय कुठलाच ऑप्शन लोकांकडे नव्हता. परंतु या आपत्कालीन परिस्थितीमध्ये विमानाचे पायलट त्यांनी हिंमत हारली नाही. त्यांनी असं ठरवलं होतं की शेवटच्या श्वासापर्यंत विमानाला सुखरूप लँड करण्याचा प्रयत्न ते करणार. पण मित्रांनो, फक्त हिमतीने काही होत नाही, कारण मृत्यूने स्वतःचे पंख उघडून या विमानाला आपल्या छायेखाली धरलं होतं. आणि अशातच विमानाच्या पायलटला एक युक्ती सुचली. परंतु ही युक्ती किती सक्सेसफुल ठरेल याची काहीच शाश्वती नव्हती. आता असं झालं की शेवटी मरायचंच आहे तर हा शेवटचा डाव खेळूनच मरावं. पायलटने विचार केला की जर विमानाच्या विंग्समधील इंधन काही प्रकारे संपवलं किंवा कमी केलं तर आगीचं संकट कमी होऊ शकतं आणि प्लेन लँडिंगच्या वेळेस क्रॅश करण्यापासून आणि आग पकडण्यापासून कदाचित वाचू शकतं. आणि ही जोखीम पत्करून विमानाच्या पायलटने हे विमान लांब समुद्रामध्ये नेऊन जवळपास तीन तास हवेत उडवलं, जेणेकरून विमानातील इंधन कमी करता येईल. काही तासांनी जेव्हा पायलटला समजलं की आता विमानामध्ये फक्त विमान अर्धा तास उडेल एवढंच इंधन आहे, त्यावेळेस पायलटने हे विमान लँड करायची सुरुवात केली. या पायलटने हे विमान लॉस एंजलिसच्या एका विमानतळावर लँड करायचं ठरवलं. यासाठी या पायलटने विमानतळाच्या कंट्रोल रूम सोबत संपर्क केला आणि त्यांना सगळ्या प्रकारे तयार राहण्याचे आदेश दिले. एअरपोर्ट स्टाफने सगळ्या प्रकारे इमर्जन्सीची तयारी करायला सुरुवात केली. ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडच्या गाड्या विमानतळावर दाखल झाल्या. आता या पायलटने हळूहळू विमान लँड करायसाठी पुढे कूच केलं. जेव्हा कंट्रोल टॉवरकडून पायलटला ऑल क्लिअरचा सिग्नल मिळाला तेव्हा या पायलटने स्वतःला विमान लँड करण्यासाठी तयार केलं. या परिस्थितीमध्ये साधारण लँडिंग शक्य नव्हती, त्यामुळे पायलटने एमर्जन्सी पोझिशनबद्दल सर्व प्रवाशांना सूचित केलं. त्याचबरोबर सर्व प्रवाशांचे टीव्ही सेट देखील बंद करण्यात आले. असं केल्यामुळे कदाचित यात्री जास्त सुरक्षित राहिले असावे.
आता कॅप्टनने खूपच बारकाईने विमानाची मागची दोन चाकं जमिनीला स्पर्श केली आणि हे तोपर्यंत चालू राहिलं जोपर्यंत विमानाची स्पीड कमी होत नाही. आता आर या पार अशी परिस्थिती आलेली होती. अखेर पायलटने विमानाची पुढची दोन चाकं जमिनीला टेकवली आणि शेवटी व्हायचं तेच झालं. हाय फ्रिक्शनमुळे विमानाच्या पुढच्या चाकांना आग लागली आणि ती आग पसरत विमानाच्या पंख्यांपर्यंत गेली. परंतु पायलटच्या चलाकीमुळे विमानाच्या विंग्समध्ये इंधन कमी असल्यामुळे ही आग पसरली नाही आणि विमान ब्लास्ट होण्यापासून वाचलं. आणि यामुळेच विमानातील सर्वच्या सर्व एकशे चाळीस प्रवाशांचे प्राण वाचले व ते सुखरूप विमानाच्या बाहेर आले. मित्रांनो, हे फक्त यामुळे शक्य झालं की विमानाच्या पायलटने शेवटपर्यंत हार मानली नाही आणि शर्थीचे प्रयत्न करून विमानाला त्याने सुखरूप खाली आणलंच. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्स मार्फत आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आमचा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. धन्यवाद.